बातमी इंडिगोच्या विस्कळीत सेवेची. इंडिगोची विमानसेवा मनुष्यबळाच्या अभावामुळे 10 डिसेंबरपर्यंत विस्कळीत राहणार आहे. दिल्ली, मुंबई, बंगळुरूसह विविध विमानतळांवरून 300हून जास्त देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय उड्डाणं रद्द झाली. त्यामुळे हजारो प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागलाय. दरम्यान नव्या नियमानुसार पायलटच्या संख्येचा अंदाज न आल्यानं हा गोंधळ झाला. 10 फेब्रुवारीपर्यंत या नियमात सवलत मिळावी अशी मागणी इंडिगोनं डीजीसीआयकडे केली.
आज हम लोग राजकोट जा रहे थे, 7 बजे का फ्लाइट था हमारा, लेकिन वो उन्होंने कुछ बोला ही नहीं है कि उनको डिले होने वाला है या कैंसिल होने वाला है, कुछ भी नहीं है। इन लोगों ने बताना चाहिए था, लेकिन बताया नहीं। अभी सब लोग अंदर, इतना पूरा pune airport का दोनों फ्लोर पूरा पैक है अंदर, सब लोग परेशान है, खाने पीने की चीजें भी खत्म हो गई है।
तर इंडिगोच्या सेवेवर नेमका का परिणाम झालाय आपण बघूया. 1 नोव्हेंबरपासून पायलट ड्युटी टाइम लिमिटेशन्स लागू केलेत. नव्या नियमांमुळे मोठ्या प्रमाणात क्रू मेंबर्सची कमतरता भासते. किती पायलट लागतील याचा अंदाज घेण्यात कंपनीकडून चूक झाली. A320 विमानांच्या नाईट ड्युटीमुळे गोंधळ उडाला. 10 फेब्रुवारीपर्यंत इंडिगोनं डीजीसीआयकडे सवलत मागितली. तर मुंबईमध्ये इंडिगोची 118 उड्डाणं रद्द झाली आहेत. त्यामुळे प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागतोय. तात्काळ तिकिटासाठी प्रवाशांना दुप्पट दर द्यावा लागतोय. तातडीनं प्रवास करणाऱ्यांना महागडी तिकीटं घ्यावी लागत असल्यानं संताप व्यक्त केला जातोय. दिल्लीला जाण्यासाठी 11,000चं तिकीट थेट 23,000 मिळतंय. त्यामुळे प्रवाशांनी संताप व्यक्त केलाय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.